कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या कारणावरनं आता वाद निर्माण झालेला आहे. नेमका काय वाद आहे जाणून घेऊयात बातमी साठ सेकंदात.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या कारणावरून वाद निर्माण झालाय. धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून राजीनामा दिल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसनंही हेच कारण आपल्या निवेदनात दिलेलं आहे. मात्र स्वतः मुंडेंनी वैद्यकीय कारणामुळे राजीनामा देत असल्याचं ट्विट केल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू आहे.
अरे तुम्हाला लाज नाही आहे, लाज नाही आहे. म्हणून मी म्हणत होते की या माणसाचा राजीनामा नाही, त्याची हकलपट्टी झाली पाहिजे.
तुम्ही म्हणला नैतिकतेवर राजीनामा दिला, पण ज्यांनी राजीनामा दिला ती व्यक्ती नैतिकतेचा नाही म्हणत नाहीये. ते म्हणतायत मी मला बरं नाहीये म्हणून. मग आम्ही खरं काय समजायचं? अहो हताश आहे हा राज्य.
राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडेंनी सांगितलेल्या कारणामुळे राजकारणातल्या नैतिकतेचे धिंडवडे निघाल्याची चर्चा आता मात्र रंगली आहे.